दिनो मोरियाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी होतीये. दिनो मोरियाचा भाऊ सँटिनो याची सुद्धा चौकशी होणार आहे. आमचे प्रतिनिधी ganesh thakur आपल्याला माहिती देत आहेत. गणेश.
यामिनी, dino morea आणि त्यांचा भाऊ सँटिनो मोरिया दोघांची आता सध्या EOW समक्ष चौकशी सुरू आहे. मुख्यतः मिठी नदी प्रकरणामध्ये FIR दाखल केली EOWनं. विधानसभेमध्ये भाजप नेते pravin darekar यांच्याकडनं प्रश्न उपस्थित केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी SITचे आदेश दिले होते आणि SITनं चौकशी करून FIR दाखल केली. FIR मध्ये काही कॉन्ट्रॅक्टर्सला अटक केली गेली आहे. यामध्ये chetan kadam म्हणून आरोपी आहे. या chetan kadam यांना अटक झालेली आहे आणि chetan kadam यांच्या ऑफिसमध्ये किंवा कॉन्ट्रॅक्ट आहे या मिठी नदीचं, त्याचं सब कॉन्ट्रॅक्ट dino morea यांचे भाऊ सँटिनो मोरिया यांना दिलं गेलं आहे आणि या सँटिनो मोरियाच्या ऑफिसमध्ये dino morea यांचाही काही सहभाग आहे. आणि हे सब कॉन्ट्रॅक्ट कसं मिळालं, का मिळालं, हे क्वालिफाय करून मिळालं आहे का, काय राजनीतिक हस्तक्षेप होते का आणि मिठी नदी प्रकरणातील इतर आरोपींशी यांचे संबंध कसे का, या सगळ्या बाबींची चौकशी करण्यासाठीच dino morea आणि सँटिनो मोरिया यांना समन पाठवलं गेलं होतं आणि आज ते EOW समोर हजर झाले आहेत. दोघांकडनं चौकशी सुरू आहे. यामध्ये काही वेगळे अँगल्स एक्सप्लोर करण्याचाही प्रयत्न सुरू आहे, कारण dino morea यांना महानगरपालिकेकडून काही कामं मिळाली होती किंवा त्यांच्या भावाला मिळाली होती, ती कशी मिळाली कामं, यामध्ये कोणता राजकीय हस्तक्षेप होता का आणि त्यांची जी राजकीय नेत्यांसोबतची जी मैत्री आहे त्याला पाहून यामध्ये काही अँगल शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे का, हेही खूप पाहणं महत्वाचं असेल.
बरं, अगदी
प्रामुख्यानं चौकशी आता सुरू आहे.
अगदी गणेश, धन्यवाद या अपडेटसाठी.
यामुळे.